जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाईम. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. आज दिनांक एकवीस रोजी अडावद शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची महत्त्वाची बैठक घेण्यात आली. आगामी काळात येणारे सण उत्सव यांच्या पार्श्वभूमीवर ह्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अडावद नगरीचे लोकनियुक्त सरपंच बबनखा लालखा तडवी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. आगामी काळात येणारे सण उत्सव हे शांततेत साजरे करावे. शांततेचा भंग करणाऱ्यांची किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्यांची अजिबात गय केली जाणार नाही, असे थेट स्पष्ट मत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री वाघ यांनी व्यक्त केले. सदरील बैठकीमध्ये गावातील प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आता शांतता कमिटीमध्ये माझं आव्हान आहे सर्वांना की आपल्या गावामध्ये असे कोणी लोक आहेत की जे आपल्यामध्ये जे काय दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, उगाच काहीतरी कुठं व्हायरल करतायत, उगाच कुठेतरी चर्चा करतायत, तर माझी विनंती आहे की अशा लोकांचे नाव माझ्याकडे असावे. कारण की मी जे जे मला भेटलेले आहेत त्यांनी माझ्या टेबलावर एक प्लेट पाहिली असेल, कोणी पाहिली आहे का?
मी पाहिलं.
काय लिहिलेलं होतं?
ते कायद्याने.
नाही, आम्ही ज्यांचा आदर करतो, जे कायद्यांचा आदर करतात, आणि गोष्ट अशी आहे की इथे सर्व कायद्यांचे आदर करणारे लोक आहेत, त्यामुळे माझा सगळ्यांना आदर मिळेल. आनंद घेता येत नाही तर आपल्याला तरी कमीत कमी आनंद घेता यावा. म्हणून माझा अप्रोच शंभर टक्के तसाच असणार की ह्या ज्या गोष्टी आहेत या सणाच्या याच्यात आपण शंभर टक्के आनंद घ्यावा. फक्त काय असतं माहितीये का, जे जुने लोक आहेत त्यांना सांगा, त्यांना सर्व माहिती आहे की मला एक कायद्याची चौकट आहे, त्या पलीकडे कोणी जाऊ नका. त्याच्या आतमध्ये तुम्हाला काय तुमचा सण साजरा करायचा आहे, मिरवणूक करायची आहे, एकदम शांततेत करा. चांगले शांततेत होते पण पण याच्यामध्ये काहीतरी आपल्या गावातले किंवा काय असतात ते विनाकारण छोट्या छोट्या गोष्टीवरून हा पराचा कावळा करणे, जसं त्यांनी सांगितलं तसं गंमत आहे की तो छोटासा कोणता तरी एक विषय असतो, त्याला कसा वाढवता येईल आणि इथे कसा वाद निर्माण होईल असा प्रयत्न करत असतात.